समोर बसलेले सर्व स्टाफ, डॉक्टर्स, कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचे आपल्या लेकींना घेऊन बसलेले सगळे आया आणि आजी, आज तुमच्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि अब्दुल लतीफ साहेब, वाघमारे साहेब सारखे संपर्कात असतात. त्यांनी एक म्हणजे बाकी सगळ्या कार्यक्रम असेल तर त्याच्यापेक्षा थोडं आधी येऊन मला सांगितलं की असा एक खूप चांगला कार्यक्रम आपण घेतो 10 वर्षापासून आणि आजही आपल्याला म्हणजे 29 तारखेला घ्यायचं आहे. त्या क्षणाला मी म्हणलं की काहीच प्रॉब्लेम, मी तुमचं नाही येणार, कसंही करून मी वेळ काढून 100% येईल. कारण आज जयंत्या असतात, आज महाराणा प्रताप जयंती होती, ती साजरी करून एक 15 दिवस होतील म्हणलं मी, आणि त्या अनुषंगाने मी आलो पण. आणि आल्यानंतर पहिल्यांदाच ह्या धाराशिवच्या आणि या इथल्या त्याच्या स्त्री जन्मासाठीच्या प्रोत्साहन देणाऱ्या इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी मी म्हणजे उपस्थित राहिलो. अतिशय म्हणजे खूप चांगलं चांगल्या भावनेनं लतीफ साहेबांनी आणि रुग्ण कल्याण समितीच्या सदस्यांनी हे कार्यक्रम आज ठेवलं, राबवत आहेत 10 वर्षापासून. नक्कीच ते त्यांची म्हणजे त्यांचं अभिनंदन पात्रच काम आहे. या व्यतिरिक्त त्यांनी जे सांगितले ते सर्व मागच्या मी 3.5-4 महिन्यामध्ये त्यांचे सर्व कार्य मी पाहिले, ज्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आहेत, रुग्णांना काय कशी मदत, काय रुग्णाला त्रास असेल. बऱ्याचदा असं होतं की म्हणजे रुग्णसंख्या वाढली की थोडा एका दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी रुग्णासोबत, पेशंटसोबत गडबड होते, पण त्यांचं लक्ष असतं बरोबर, त्यांना ते निरोप जातं की इथं आमच्याकडे बघितलं जात नाही, केलं जात नाही, की लागलीच त्यांचे मला फोन येतात. रेफरल कमी केलं त्यांच्यामुळं सगळ्यात आधी भेटणारे मला की इथून पेशंट आपले सोलापूरला पाठवले जातात, म्हणजे इथले फार कमी झाले. मॅडमचं खूप चांगलं काम आहे. मॅडमनी आता मी आमची चर्चा, आमची माझी व्हिजिट इथं कंटिन्यू चालू असते. 15 दिवसात कमीत कमी एकदा तर मी आहेच आहे, 10 ते 15 दिवसात येतो. तर ते मॅडमनी इतकं चांगली इम्प्रुव्हमेंट केली, कारण थोडंसं एक पाठबळ प्रशासनाचं भेटलं की कोणतेही अधिकारी एक मनातून आणि खूप चांगलं काम करतात. त्यावरूनच लक्षात येतं कालच्या आणि आजचीच संख्या 18 आहे, बरोबर आहे. ते हा जे मुलांचं आणि मुलींचं प्रमाण बरोबरीचं जे पाहिलं मॅडमनी सांगितलं, नक्कीच कमी आहे आपल्या राज्यात, आपल्या ह्याच्यात जिल्ह्यात, परंतु आता वाढत चाललेलं हे लक्षात आलं. आणि तुम्ही सुद्धा ज्या ज्या गावातून आला त्या त्या गावात जा आणि सगळ्यांना सांगा की मुलां-मुलीमध्ये काही फरक नाही आहे. आता मुलगा चांगला का मुलगी चांगली ह्याच्यात आपल्याला पडायचं नाही. ज्यांनी चांगलं केलं ते चांगलंच आहे, फक्त बरोबरी दोघालाही सारखं बघायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. ह्या बाकी गोष्टी होत राहतील. संगोपन तसंच करायचं जसं मुलाचं करत होतो आपण. आणि ज्या आता आपल्या परिस्थिती बघून मग विचार करायचा, पहिल्या मुलीवर थांबायचं का दुसऱ्या मुलीवर किंवा मुलावर थांबायचं, हे आपल्या आपल्या स्वतःच्या परिस्थितीवर, कशी आपली घरची परिस्थिती आहे, काय आर्थिक परिस्थिती आहे, त्यानुसार आपण थांबायचं. आणि जे जन्माला आले त्यांना किती चांगलं आपण देऊ शकतो. मुलाची वाट बघण्यासाठी तिसरी मुलगी, चौथी मुलगी, पाचवा मुलगा हे करून दारिद्र्याकडे जाण्यापेक्षा ह्याच मुलींना, दोन मुलींना आपल्याला किती चांगलं संगोपन करून मोठं करून शिक्षण देता येईल, मोठं करता येईल, त्याचा विचार व्हावा. तर ह्या अशा ह्या बेटी बचाव बेटी बेटी पढाओ आणि ह्या सगळे कार्यक्रम जे याच्या अंतर्गत स्त्री भ्रूण हत्येच्या रोखण्यासाठीच्या कार्यक्रमात म्हणजे सगळेच आता सहभागी झालेले आहेत. सगळ्या सिस्टीम पूर्ण योजना आहेत, त्याच्यामुळे त्या योजनेचा लाभ घ्या. परंतु ह्या गोष्टीचा विचार करा, सांगा, आपल्या मुलांना सांगा, आपल्या पतींना सांगा की ह्या आता थांबलं पाहिजे. आता ह्या गोष्टी आपण भेदभाव करायला नाही पाहिजे. काहीच म्हणजे काय विवाह वगैरे आहेच नाही काहीच. हा ही मुलगी.